जवाहर महाविद्यालयात जलसप्ताहाचा समारोप, ग्रीन क्लब व राष्ट्रीय सेवा योजना विभागाचा पुढाकार. अणदूर येथील जवाहर कला, विज्ञान व वाणिज्य महाविद्यालयामध्ये जागतिक जल दिनानिमित्त ग्रीन क्लब व राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने दिनांक 16 मार्च ते 23 मार्च या कालावधीमध्ये जलसप्ताहाचा कार्यक्रम घेण्यात आला. याचा समारोप कार्यक्रम दिनांक 26 रोजी करण्यात आला. या जलसप्ताहामध्ये मान्यवरांच्या हस्ते भित्तीपत्रक व पोस्टर प्रदर्शनाचे फीत कापून उद्घाटन करण्यात आले. यावेळी एकत्रित जलप्रतिज्ञा घेऊन कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी पोस्टर प्रदर्शन व भित्तीपत्रकासह विविध उपक्रम राबविण्यात आले होते. हा कार्यक्रम महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर उमाकांत चनशेट्टी यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आला. या कार्यक्रमासाठी मुरुम येथील माधवराव पाटील महाविद्यालयाचे प्राध्यापक विलास खडके यांच्यासह महाराष्ट्र पाणलोट क्षेत्र संघाचे माजी अध्यक्ष प्रमोद जिजाडे, उपप्राचार्य डॉक्टर मल्लीनाथ लंगडे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे व्यवस्थापन परिषद सदस्य डॉक्टर अंकुश कदम यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाप्रसंगी बोलताना खडके म्हणाले, सजीवाची उत्पत्ती पाण्यापासून होते. पाणी हेच जीवन आहे. सद्य परिस्थिती पाहता पाणी जपून वापरणे आवश्यक आहे. पाण्याचे मोठे प्रदूषण आज होत असताना मोठ्या प्रमाणात दिसत आहे. पाण्याची गुणवत्ता टिकून राहिली तरच पुढच्या पिढीला पाणी मिळणार आहे, असे आपल्या मनोगतात त्यांनी व्यक्त केले. या सप्ताहानिमित्त आयोजित केलेल्या स्पर्धेमध्ये कुमारी माधुरी गायकवाड, तस्लीम शेख, अश्विनी गायकवाड यांनी अनुक्रमे प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक मिळवला. याबद्दल प्रमुख मान्यवर, प्राचार्य व प्राध्यापकांनी यश संपादित विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. या निमित्ताने आयोजित केलेल्या विविध स्पर्धांमध्ये महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख उपस्थित असलेले प्रमोद झिंजाडे यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर उमाकांत चनशेट्टी यांनी अध्यक्षीय समारोप केला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी वनस्पतीशास्त्र विभाग प्रमुख doctor DS Suryavanshi, doctor Deepika Kalshetti, doctor Prasanna Kandale, सहाय्यक नामदेव काळे यांच्यासह विद्यार्थी, प्राध्यापक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी सहकार्य केले. प्राध्यापक डॉक्टर MB Birajdar यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करून आभार मानले.
काटकसरीने वापरलं पाहिजे, झाडे लावली पाहिजे ठिकठिकाणी.